सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझी वस्त्रमाळ, ओटी, दिवा. साडीचा मी तुम्हाला लुक दाखवते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझी तयारी झाली. मी बोलली होती तुम्हाला ही साडी हे करेन, तर ही साडी मला मिळाली आणि याचं शूट करून त्यांना व्हिडिओ हे करून पाठवायचं आहे. तर खूप छान रिप्लाय आला नऊवारीसाठी, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तयारी झाली, मैत्रीण खाली वाट बघते रेखा. दरवेळेस मंदिरात ह्याच्यात जातो, इकडे आल्यापासून इथे यायचं आहे झाडजवळ गार्डनमध्ये, तिथे जाऊन पूजा करणार आहे. कारण ऑलरेडी आजचं टायमिंग थोडंसं वेगवेगळं होतं. तर तयारी काय काय केली मी ते तुम्हाला दाखवते. पंचामृत पुरण घातलं आहे आणि नैवेद्य आहे आंबा, केळी आणि हे वस्त्रमाळ, ओटी, दिवा, हळदी कुंकू, कापूर घेतले, फुलं आणि पाणी आणि धागा आहे. हे सगळी अशी तयारी करून घेतली. तर आता निघते, कारण मी शूट करत आहे, छोटी आहे ती येईल आणि पंचामृत मेन महत्त्वाचं लागतं ते. तर चालेल, चला माझ्यासोबत तुम्हीसुद्धा. आणि हे ताट खूप सुंदर आहे. तर माझ्या मैत्रिणीने त्याच्या मुलाच्या लग्नात दिलेलं आहे. तर अशी सगळी तयारी झाली. तर आता निघते मी. रेखाला बोलले तयारी झाली का? हा बोलले, मला फक्त ओटीचं सामान घ्यायचं आहे. आज गडबड आहे, म्हणजे मला नऊवाऱ्यासुद्धा शिवायच्या आहेत. एक हात अवघडलं आहे. आता ओटीचं सामान कुठं ठेवलं आहे? इथंच ठेवलं आहे, ते घेते. छोटीला चल बोलले, कारण तिचे क्लासेस चालू आहेत. ऊन खूप आहे. नॉर्मलच मी तयारी केलेली आहे, कारण इतकं मला वेळ नाही मिळाला जास्त हे करायला. तर चालेल, चला आता पूजा करून घेऊया. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते सांगा. आज पूर्णवरणाचं स्वयंपाक असतं आहे. पुरणपोळी केले, कटाची आमटी, भात आणि आमरस. आता आमरस हा लास्टचा असतो. आणि आज आमच्याकडे कारुणी पण असते, म्हणजे बैलपोळा जसा असतो तसा सण असतो, मोठा बेंदूर पण बोलतात त्याला. तर खूप आठवण येते, कारण गावाकडे जोरदार तो सण असतो. वटपौर्णिमा एवढी नसते आमच्याकडे, पण कारुणी ही मोठं सण असतं, बैलाचं असतं. जे शेतकरी असतात ते खूप छान सजवतात. संध्याकाळी मिरवणूक असते, मस्त असते. मिस करतो, पण करणार काय, बघायला पण भेटत नाही आता. तर चालेल, चला पटकन खाली. रेखा ओरडत असेल मला. रेखाची पण तयारी झाली होती, तर आम्ही दोघे चाललो आहे. रेखाचं म्हणणं होतं की तुम्ही दरवेळेस नऊवारी हे करता, कारण मी म्हणले माझं कामच ते आहे, कारण मी शिलाई जे करते ते आहे आणि त्याच्यात फोटो आणि व्हिडिओ शूट करून जेव्हा पाठवतो तेव्हाच मला ते ऑर्डर येतात.
हे एक आहे, खरं आहे, कारण जे दिसतं तरच आपण ते विश्वास ठेवून त्या सगळ्या गोष्टी करतो. त्यामुळे मी म्हणले मला ह्या साडीचं शूटही करायचं होतं आणि सगळंच झालं. ज्यांच्या साड्या आहेत त्यांनाही शूट करून पाठवायचं होतं. तर मस्त अशी माझी साधी सिंपल तयारी केली होती. तर दोघींचे पूजेचे ताट मस्त आम्ही तयारी केलो होतो. आदल्याच दिवशी सगळं पूजेचं ताट, तांबण ते सगळं मी घासून व्यवस्थित पुसून सगळं ठेवून देते, कारण सकाळी खूप गडबड असते, पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो. आता आम्ही पूजेला सुरुवात करतो आहे. तर सगळ्यात आधी पाणी हे अर्पण केल्यानंतर जे काही पूजेचं ताट आहे, जे साहित्य आहे ते सगळं व्यवस्थित मी बाजूला काढून ठेवते. आणि इथं दिवा लावत आहे, पण इतका वारा आहे त्यामुळं तो राहत नव्हता. तर कापूर घेऊन जाते मी नेहमी आणि रेखाला म्हणले कापुराने आपण हे करूया म्हणजे ते व्यवस्थित दिवा राहतो. तर ते सगळं झालं. त्यानंतर वस्त्रमाळ आहे, ओटी आहे, जे काही आहे ते सगळं तिथं पूजेच्या इथं व्यवस्थित सगळं ते अर्पण करतो. मंदिरामध्ये भटजी पूजा सांगतात त्यानुसार करतात सगळेजण. आणि मी तिथं गेले की ते तसंही करते. पण इकडं आल्यापासून मी, रेखा, बाकीच्या पण मैत्रिणी आहेत, पण ज्या लवकर गेलो होता, आम्हाला दोघींना उशीर झाला होता. तर रेखाला विचारलं, रेखा बोलली मला थोडंसं लेट होईल. म्हणजे ठीक आहे तू ये, मग आपण दोघी मिळून जाऊ. कारण हे जे पूजा आहेत ह्या मैत्रिणींसोबतच करतात. कोणी नसलं तरी आपण एकटंही करू शकतो, पण एक वेगळी देवाणघेवाण असते त्याच्यामध्ये. तर अशी दोघींची पूजा सुरुवात होती. तुम्हाला वडाच्या झाडाचं महत्त्व माहिती आहे आणि सावित्री सत्यवानाची कथा माहिती आहे. तर कधीकधी थोडंसं आपणाला पूजा करताना असं काही डोक्यात असतं की आपण असंच केलं पाहिजे. पण माझी आजी नेहमी सांगायची, आधी घरातलं सगळं व्यवस्थित करायचं, घरच्यांचं सगळं व्यवस्थित पाहायचं, मुलांचं सगळं व्यवस्थित करायचं आणि त्यानंतर तुम्ही पूजा करायची. त्यात थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतंय, तुम्ही ते करताना घराकडे दुर्लक्ष केलं तर चालत नाही. तर हे मी तुम्हाला सांगते आवर्जून, कारण आपण एकटे राहतो, जॉब करतो, कामं करतो, तर कधीकधी गोष्टी कमी जास्त होतात, त्यामुळे त्या गोष्टीचा इतका जास्त विचार करायचा नाही. सुरुवातीचा जो पहिला वटपौर्णिमेचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये स्वातीने कवी हे पूर्ण कथा सांगितले, तर ते तुम्ही पाहू शकता. तर इथं पूर्ण आमच्या दोघींची पूजा होत आली. तर त्याच्यामध्ये जे काही गोष्टी आहेत मनापासून करून नमस्कार केला. आणि आजीचं नेहमी सांगणं होतं की देवाकडे कधी काही मागायचं नसतं, देव आपणाला भरभरून सगळ्या गोष्टी देतो, फक्त आपणाला त्या व्यवस्थित जपता आल्या पाहिजे. ही गोष्ट मी खरंच मानते आणि तुम्ही मनापासून कुठलीही गोष्ट केली तर तुम्हाला यश नक्कीच आहे. आरती करून घेतली दोघींनी. त्यानंतर धागा गुंडाळला आणि 7 फेरे पूर्ण करायचे असतात. कच्चा धागा असतो तो जो आणतो आपण, त्याचं एक महत्त्व असतं, हे तुम्हालाही माहिती असेल. ह्याच्या वेळेस हे शूटिंग जे करत घेत आहे, माझी छोटी घेते, त्याच्यामध्ये ब्लॉगसाठी वेगळं, परत शॉर्ट व्हिडिओसाठी वेगळं, हे सगळं तिला व्यवस्थित जमतं आहे, सांगायची गरज नाही. माझ्या दोन्हीही मुलींमुळे ह्या गोष्टी मी आरामात करू शकते, कारण हे सगळं त्यांनी मला शिकवलं. आपण आपल्या मुलांना घडवतो, पण मुलंसुद्धा आपणाला घडवतात. म्हणजे माझं जे यूट्यूबचं करिअर आहे किंवा माझं हे काम आहे जे तुमच्यापर्यंत पोचलं आहे, त्यात माझ्या मुलींचा सगळ्यात जास्त सहभाग आहे. त्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणींचा आहे. आणि ह्या दिवशी सुरुवात केली होती हे ते मी तुम्हाला लास्टला सांगते. तर पूर्ण पूजा व्यवस्थित झाली, वेळेत झाली, हे मला खूप बरं वाटलं, कारण माझी खूप गडबड असते नेहमी सगळ्या गोष्टीसाठी. त्यानंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं, ओटी भरलं. तर दोघींचं बोलणं चालू होतं, पण पूजेचं ह्याचं त्याचंच फुलं जे आहेत ते घेऊन गेलो होतो. सुवासिनीला आपण जेव्हा हे करतो, गजरे फुल हे देतात, तर हळदी कुंकू लावते रेखा मला. ओटीला कुठलंही फळ, म्हणजे फणसाला खूप महत्त्व आहे, आंबा, केळी जे आपल्याकडे अवेलेबल असतं ते ओटीसाठी ते फळ. आणि आमच्याकडे कॉईन म्हणजे 1 रुपया असू दे, 5 रुपये असू दे, ते द्यायचं असतं, कारण त्याला खूप महत्त्व असतं. रेखा दरवेळेस पाया पडते. आता परत बघा तुम्ही, परत ती पाया पडेल, कारण मोठी ताई तर नेहमी बोलते आशीर्वाद द्या. आणि इतकी स्वभावाने छान आहे, इतकी स्वभावाने छान आहे, इतकं मन मिळावं आहे, कुठल्याही गोष्टीला काही लागलं एक आवाज दिला की ती उभी राहते. त्यामुळे एक कसं बॉन्डिंग असतं तुमचं मैत्रीचं. कुठल्याही गोष्टीसाठी घरच्यांचे सगळे जसं सपोर्ट असतात तसं मैत्रिणींचं असतं. मी तुम्हाला बोलले ना, परत ती पाया पडली. तर असं पूर्ण पूजा झाली, पंचामृत आम्ही घेतलं. ह्यानंतर आम्ही उपासाचा खातो, जिथपर्यंत पूजा करत नाही तिथपर्यंत काहीच खात नाही. आम्हाला थोडेसे फोटो काढायचे होते, मस्त तिथं गार्डन आहे, तर तिला म्हणले चल आपण थोडे फोटो काढून घेऊ आणि त्यानंतर मी निघते. का गरम होतं आहे आणि इतकं ऊन आहे, इतकं चमकते, फोटो आणि हे काहीच दिसत नाही आहे काढताना. रेखाचं तिकडं फोटो सेशन आहे, स्वरा आहे, तर बोलते मी फोटो काढून येते. म्हणजे तू फोटो काढून ये. माझी शेजारनी आहे आणि म्हणजे माझ्या खालच्या ह्याच्यावरती राहते, पण खूप छान आहे स्वभावाने. दर काही पूजा असेल हे असेल तर नेहमी एकमेकींशी बोलणं हे असतं, पण जास्त वेळ मिळत नाही मला, ती एक तक्रार असते तिची. तर छान पूजा झाली माझी, आता घरी पोचते आणि मला निघायचं आहे बाहेर, पटकन आवरायचं आहे. एक ऑर्डर आहे, त्या ऑर्डरसाठी जाणार आहे. मैत्रिणीकडे पण जायचं आहे, कारण शिर्डीला जाऊन आले, तो प्रसाद द्यायला जायचं आहे. चेंज तर करणार आहे, अशीच जाणार नाही मी. पटकन घरी जाते, आवरते, त्यानंतर निघते. बापरे, असे चटके बसलेत, न चप्पल घालता चालले मी.
मला जायचं आहे म्हणून रेखाला म्हणले मी, तू फोटो सेशन ते कर, मी निघते, कारण मला पुढे उशीर झाले की सगळीच घाई होणार आहे. आणि ब्लाऊज ह्याचा पूर्ण वेगळा दिसतो, ॲक्च्युली मॅचिंग आहे. तर अशी झाली आमची वटपौर्णिमा. आता हा व्हिडिओ एडिट करून उद्या टाकायचं आहे, तर कसं जमणार आहे मला नाही माहिती. उपास असतो म्हणजे एक वेळेस जेवतात, पण यावेळेस पूजा खूप लेट होती म्हणून आता फळं खाणार आणि मग संध्याकाळी उपास सोडणार. ऐका, खूप गरम होत आहे. साडीचा मी तुम्हाला लुक दाखवते. अशी ही साडी ऑलरेडी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली होती. तर शाही मस्तानी शिवलेले पॅटर्न जे आहे, इकडून जवळून मिऱ्या दाखव, तर ह्या अशा ह्याच्या सिम्पल जशा असतात तशाच मिऱ्या आहेत. ह्याला टक केलेलं नाही, त्यामुळे इथं खाली थोडंसं मला गडबड वाटतंय, कारण घाई घाई झाली असं झालं आहे. आणि दागिने, हा हार घातला आहे, गंठण आहे, छोटं मंगळसूत्र आहे, हिरवा चुडा आहे, नथ आहे, कानातले आहेत आणि केस आहे तसे धुतलेले तसंच ठेवले, फूल लावले. बाकी पदर आणि ब्लाऊज मॅचिंग घरातला जो होता तोच हे केला. ॲक्च्युली दुसरा काढले होते पण मला काय तो तेवढा परफेक्ट वाटत नव्हता. आणि हा असा काष्टा आहे, कॅमेरा आमच्या छोटीच्या हातात दिले, असं पकडून ठेवले. मी किती दिसते मलाच नाही माहिती. दिसते का व्यवस्थित पूर्ण खालून वरून दाखव जरा साडीचा लुक. ती बोलते किती नऊवाऱ्या दाखवायचा असं चाललंय. हां, हे बघ, दिसतं पूर्ण काष्टापर्यंत. ॲक्च्युली तिचा क्लास चालू आहे 12वीचा, त्यामुळे तिला म्हणले दाखव. ती बोलते कितीदा दाखवायचं, तेच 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 नऊवाऱ्याच दाखवते तू, दुसरं काय. आणि खूप दिवस झाला नऊवाऱ्यांचे व्हिडिओ आले नाहीत. तर अशी माझी वटपौर्णिमा साजरी झाली. तर तिकडे त्या घरी असताना सगळ्या ग्रुपसोबत करायची सुरुवात ब्लॉगची वटपौर्णिमेने झाली होती. वर्षा, सविता, प्रीती, दिशा बरेच जण होते. स्वातीने कथा सांगितली होती आणि बाकी सगळ्याजणी होत्या. त्या दिवशी माझी सुरुवात झाली होती ब्लॉगला आणि ती कंटिन्यू चालू आहे. नऊवारीवरतीच माझा इव्हन ड्रेस आणि ह्याच्यावरतीच जास्त भर असायचा, म्हणजे तेच दाखवते आतासुद्धा. पण ब्लॉगिंगला पण तितका छान तुमचा रिप्लाय आला आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर चालेल, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.